नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, मंगळवेढा नगरपालिकेच्या निवडणुकीचा दुसरा टप्पा आता होणार आहे आणि 20 तारखेला मतदान आणि 21 डिसेंबरला मतमोजणी असा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. खऱ्या अर्थानं आजपासून प्रचाराला सुरुवात झालेली आहे. तसं बघायला गेलं तर ही निवडणूक तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवार सौ सुनंदाताई बबनराव आवताडे विरुद्ध भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार सौ सुप्रिया अजित जगताप अशी होणार आहे. एकंदरीत बघायला गेलं तर ही अगदी काटेकी टक्कर म्हणावी लागेल. तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या बाजूनं जर का विचार करायला गेलं, तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या बाजूनं अगदी 2 डिसेंबरला ज्यावेळेस मतदान होणार होतं, म्हणजे पहिल्या टप्प्यात ज्यावेळेस मतदान होणार होतं त्यावेळेस त्यांना एकतर चिन्ह 26 नोव्हेंबरला मिळालेलं होतं आणि 26 नोव्हेंबर ते अगदी 30 डिसेंबर 30 नोव्हेंबरपर्यंत अगदी 4 दिवसाचा कालावधी त्यांना प्रचाराला मिळाल्यामुळं त्यांना चिन्ह पोहोचवण्यात किंवा प्रचारात त्यांची कुठेतरी भारतीय जनता पक्षाच्या तुलनेनं ही पिछाडी दिसत होती. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता दुसऱ्या टप्प्यात त्यांना बराचसा भरपूर वेळ मिळाल्यामुळं आता तीर्थक्षेत्र विकास आघाडी ही सध्या प्रचारात थोडीशी अग्रेसर दिसत आहे. आणि दुसरा अँगल जर विचार करायला गेलं तर पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक ही 2 डिसेंबरला मतदान पार पडल्यानंतर आता भालके पती पत्नींची एंट्री म्हणजे प्रणिताताई असतील किंवा भगीरथदादा भालके असतील यांची एंट्री मंगळवेढ्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत झाल्यामुळं तीर्थक्षेत्र विकास आघाडीला कुठेतरी बळ आल्याचं दिसत आहे. ह्या निवडणुकीत चुरस निर्माण झालेली आहे आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या एकंदरीतच कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि याचा फायदा तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या एकंदरीतच पॅनलला होऊ शकतो अशी चर्चा मंगळवेढा शहरामध्ये सध्या तरी होताना दिसत आहे. तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या बाजूने जर का विचार करायला गेलं तर ज्येष्ठ नेते श्री बबनराव आवताडे असतील किंवा युवक नेते सिद्धेश्वर आवताडे असतील यांच्या माध्यमातून ते बराचसा कनेक्ट मंगळवेढ्याच्या एकंदरीतच जनतेमध्ये त्यांचा आहे आणि त्याचाच फायदा हा तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार सौ सुनंदाताई बबनराव आवताडे यांना होणार का ही बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, दुसऱ्या बाजूने जर का विचार करायला गेलं भारतीय जनता पक्षाचा तर भारतीय जनता पक्षाकडून सौ सुप्रियाताई अजित जगताप ह्या उमेदवार आहेत आणि 2021पासून म्हणजे भारतनानांच्या निधनापासून पोटनिवडणूक असेल, 2024ची पाठीमागची झालेली विधानसभा निवडणूक असेल, ह्या दोन्ही निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष हा मंगळवेढ्यात कुठेतरी त्या वर्चस्व कायम ठेवण्यात यशस्वी ठरलेला आहे श्री समाधान आवताडे यांच्या माध्यमातून. आणि समाधान आवताडेंची बरीचशी ताकद ही मंगळवेढा शहरात असल्याचं ह्या दोन्ही निवडणुकीच्या आकडेवारीवरून तर सध्या दिसत आहे आणि त्याच आकडेवारीचा फायदा श्री अजित जगताप पर्यायानं भारतीय जनता पक्षाला होणार का इथून पुढच्या काळात ती सुद्धा बघावं लागणार आहे. मित्रांनो, मंगळवेढ्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत एक ट्विस्ट आणणारी किंवा आमच्या लक्षात आलेली एक गोष्ट अशी आहे की नगराध्यक्ष पदाचे अगोदरचे नगराध्यक्ष असलेले ते जरी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या बरोबर असले तरी एकंदरीतच मंगळवेढा शहरातील ड्रेनेजचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल किंवा पुतळ्यांचा अगदी विषय असतील, हे अगदी मूलभूत विषय हे ज्यावेळेस ऐरणीवर येतील किंवा ज्यावेळेस लोक ह्यावेळेशी बोलायला लागतील त्यावेळेस याचा फटका हा भारतीय जनता पक्षाला पर्यायानं सौ सुप्रियाताई अजित जगताप यांनाच बसू शकतो असं आमच्याच तरी सध्या लक्षात आलेलं आहे. मग अगोदर अजित जगताप हे जरी सत्ताधारी नसले तरीसुद्धा भारतीय जनता पक्षामुळे कुठेतरी त्याचा तोटा त्यांना नगरपालिकेत होणार का हे सुद्धा बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, आपण मंगळवेढा नगरपालिकेच्या एकंदरीतच निवडणुकीमध्ये ह्या 6-7 दिवसांमध्ये ग्राउंड रिपोर्ट असतील, पॉडकास्ट असतील, मुलाखती असतील किंवा कॉर्नर सभा दोन्ही बाजूच्या ह्या पूर्ण कव्हर करणार आहोत. तुम्हाला काय वाटतं, मंगळवेढा नगरपालिका निवडणुकीमध्ये कोणाचं पारडं जड आहे, कोणता मुद्दा हा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जास्त प्रभावी ठरू शकतो आणि येणाऱ्या नगराध्यक्षाकडनं तुमची काय अपेक्षा असणार आहे मंगळवेढेकर, हे आम्हाला सांगायला तुम्ही विसरू नका. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. थांबूया, धन्यवाद.